नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, सध्या आहे गुलाबाचं सीझन आणि गुलाब म्हटलं की या सीझनमध्येच गुलाबाच्या झाडांना भरपूर अशी गुलाबाची फुलं येतात. तर मंडळी, आज आपण या गुलाबांचा वापर करूनच गुलाबापासून गुलकंद कसे बनवायचे आज ही रेसिपी बघणार आहोत. आणि दुसरी रेसिपी ती म्हणजे याच गुलाबांचा वापर करून आज आपण गुलाब पाणी किंवा गुलाब जल घरच्या घरी कसे बनवायचे या दोन्हीही रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आधी गुलकंद कसे बनवायचे आणि त्यानंतर गुलाब पाणी कसे बनवायचे ही रेसिपी बघणार आहोत. तर मंडळी, आयुर्वेदामध्ये म्हटले जाते की गुलकंद ही आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर, आरोग्यासाठी खूपच, शरीरामध्ये उष्णता कमी करण्याचं काम हे गुलकंद करतं. तर असंच हे गुलकंद उन्हाळ्यामध्ये बनवलं जातं आणि उन्हाळ्यामध्ये आवर्जून तुम्ही ही नक्की खा, कारण गुलकंद हे शरीरामध्ये उष्णता कमी करण्याचं, शरीराला थंड ठेवण्याचं काम हे गुलकंद करत असतं. तर अगदी आज आपण या दोन्ही रेसिपी बघणार आहोत. अगदी मार्केटसारखे बनणारे गुलकंद घरच्या घरी कसे बनवायचे, गॅसचा वापर न करता, गॅस न जाळता आयुर्वेदिक पद्धतीने आज आपण गुलकंद बनवणार आहोत आणि त्याचबरोबर गुलाबजल बनवणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, दोन्हीही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गुलकंद बनवूया. तर त्यासाठी मी इथं 30 गुलाब घेतलेले आहेत. गुलाब अगदी गावरान आहेत, बघू शकता गुलाबी रंगाचे हे गावरान गुलाब आहे मंडळी. आणि या गुलाबांना खूप छान सुगंध असतो, खूप वास येतो या गुलाबांना, बघू शकता तुम्ही. हे डार्क कलरचे गुलाबी रंगाचे गुलाब या प्रकारे अशा प्रकारे आपण फक्त यांच्या पाकळ्या काढून घेऊया. मधला भाग बिलकुल घ्यायचा नाहीये, फक्त यांच्या पाकळ्या काढून घेणार आहोत आपण. तर मंडळी, अशा प्रकारे या गुलाबांच्या सर्व पाकळ्या काढलेल्या आहेत. जेव्हा तुम्ही गुलकंद बनवतात शक्यतो गुलाब ताजे घ्या, गुलाब सुकलेले घेऊ नका. आणि कुठे एक अर्धे जर याच्यामध्ये गुलाबाची पाकळी सुकलेली असेल तर ती काढून टाका तुम्ही. त्यानंतर बघा, सर्व गुलाबांच्या पाकळ्या मी अशा प्रकारे इथं काढून घेतलेल्या आहेत, मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या गुलाबांच्या पाकळ्या आपण 2 ते 3 स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्या की यानंतर एका चाळणीमध्ये या गुलाबांच्या पाकळ्यामधलं पाणी निथळून जाईल, पाणी कमी होईल. तर अशा प्रकारे चाळणीमध्ये एक 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवायचे आहे. त्यानंतर हे चाळण आपण या चाळणीमधील पाकळ्या फॅनच्या हवेखाली 1 ते 2 तास कॉटनच्या कपड्यावरती यावर प्रकारे पसरून ठेवायचे आहे, जेणेकरून ह्यातलं पाणी बिलकुल कमी होईल, म्हणजे या गुलाबाच्या पाकळ्याला कुठेही पाणी राहणार नाही. तर अशा प्रकारे इथं आपण पूर्णपणे या गुलाबाच्या पाकळ्या सुकवून घ्यायच्या आहे. तर 2 तासानंतर आपल्या गुलाबाच्या पाकळ्या पूर्णपणे सुकलेल्या आहेत, एकही थेंब पाण्याचा राहिलेला नाहीये. जर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यांना पाणी राहिलं आणि गुलकंद बनवायला घेतलं तर ते गुलकंद खराब होणार, टिकणार नाही जास्त दिवस, ते खराब होईल. त्यासाठी गुलाबांच्या पाकळ्या पूर्ण सुकवून घ्या. त्यानंतर बघा गुलाबाच्या पाकळ्या पूर्णपणे सुकलेल्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये एक 200 ग्रॅम पाकळ्यांसाठी 200 ग्रॅम रोजच्या वापरातली मी साखर घेतलेली आहे. तुम्ही इथं साखर तर म्हणाल तर खडी साखरसुद्धा घेऊ शकता. मी रोजच्या वापरामधली साखर घेतलेली आहे. तर बघू शकता मंडळी, आपण ह्या गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये साखर जी मिक्स करणार आहोत ना, तर ती 3 टप्प्यामध्ये, म्हणजे एक मूठभर म्हणजेच आपण ओंजळभर याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहे, तर आपण 4 चमचे साखर टाकली आहे. हाताने छान अशी या साखरमध्ये कुस्करून घ्यायचे आहे, म्हणजे हाताने याच्यामध्ये पाकळ्या चुरून घ्यायच्या आहे. जसं मार्केटमध्ये गुलकंद बनवलं जातं अगदी त्याचप्रमाणे खूप जास्त भुगा करायचा नाही आहे, या गुलाबाच्या पाकळ्यांचा होता होईल तेवढा चुरायचा आहे. आणि इथं जर तुम्ही मिक्सरचा वापर केला तर ते इथं मिक्सरचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, फक्त सर्व पाकळ्या आपण हातानेच अशा प्रकारे चुरून घ्यायच्या आहे. तर याच्या मध्ये बघू शकता आपण दुसरा टप्पा म्हणजे दुसऱ्या वेळेस आपण इथं पाकळ्या घेतलेल्या आहे. यामध्ये परत आपण 4 चमचे साखर टाकायची आणि दोन्ही हाताने छान असे याला चुरून घ्यायचं आहे. तर मंडळी अशाच प्रकारे आपण गुलाबाच्या पाकळ्या इथं 3 ते 4 टप्प्यामध्ये घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. दोन्ही हाताने अशाच प्रकारे सर्व इथं गुलाबाच्या पाकळ्यामध्ये ही साखर मिक्स करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे ह्या गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये आणि गुलाबाच्या पाकळ्यांना थोडंसं त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे साखर याच्यामध्ये विरघळली जाते, साखरेचा याच्यामध्ये पाक तयार होतो. तर बघा मंडळी, इथं पूर्णपणे गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये साखर माझी अशी मिक्स करून झालेली आहे. आता त्यानंतर एक काचेचं बाउल घेतलेलं आहे, मी काचेचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये हे गुलाब म्हणजे आपण ज्याच्यामध्ये साखर मिक्स केलेली आहे हे गुलकंद या काचेच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि यावरती आपण बघू शकता एक कॉटनचा कपडा बांधणार आहोत, पण त्याआधी मी यावरती अजून 2 चमचे साखर टाकलेली आहे. कारण का जर तुम्हाला याच्यामध्ये गुलकंद म्हणजे साखरेचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही अजून साखर याच्यामध्ये वाढवू शकता. त्यानंतर बघू शकता साखर याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने परत मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी एक छोटा चमचा बडीशेप पावडर आवडीप्रमाणे इथं टाकलेले आहे. तुम्ही इथं विलायची पावडर सुद्धा टाकू शकता. त्यानंतर एक कॉटनचा पातळ कपडा घ्यायचा आहे आणि या काचेच्या बाउलला अशा प्रकारे बांधून घ्यायचा आहे. रात्रभर आपण घरामध्येच हवेमध्येच म्हणजे घरामध्येच याला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून सलग 8 दिवस आपण याला सूर्यप्रकाशामध्ये या काचेच्या बाउलला ठेवायचं आहे. म्हणजे हे काचेचं भांडं रोज रोज उन्हामध्ये ठेवायचं आहे सलग 8 दिवस. जेवढं तुम्ही याला ऊन देताल ना किंवा उन्हामध्ये सूर्यप्रकाशामध्ये हे आपलं हे गुलकंद तयार होईल तेवढंच हे गुलकंद वर्षभर टिकेल आणि खराब बिलकुल होणार नाही आणि तेवढं नॅचरल पद्धतीने आयुर्वेदिक पद्धतीने आपलं हे गुलकंद तयार होईल. तर मंडळी बघू शकता एक 2 ते 3 दिवसानंतरच याचा रंग किती डाऊन झालेला आहे आणि जसं जसं सूर्यप्रकाशामध्ये गुलकंद तयार होतं तसं तसं त्याचा कलर डाऊन होतो, म्हणजेच आपलं गुलकंद मुरायला लागतं, छान लागतं, चवीला पण अप्रतिम लागतं. तर बघू शकता मंडळी, सलग 8 दिवस हे गुलकंद सूर्यप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर काचेच्याच बरणीमध्ये भरून ठेवा. काचेच्याच बरणीमध्ये मॉइश्चरपणा त्याचा टिकून राहतो, ते बिलकुल खराब होत नाही आणि गुलकंद सहजासहजी वर्ष ते 2 वर्ष खराब होत नाही. तर मंडळी अशा प्रकारे आपण ही gulkand recipe आज बघितलेली आहे, इथं कशी बनवायची. आता त्यानंतर आपण दुसरी रेसिपी जी बघणार आहोत ना ती म्हणजे कोणती, तर गुलाबजल कसे बनवायचे ती पण बघणार आहोत. तर मंडळी ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा गुलकंद बनवताना. आता त्यानंतर आपण गुलाबजल बनवण्यासाठी घेऊया. तर मी इथं एक 25 ते 30 साधारण असेच गावरान ताजे गुलाब घेतलेले आहेत गुलाबजल बनवण्यासाठी किंवा गुलाब पाणी बनवण्यासाठी. तर आता हे स्वच्छ असे गुलाब आपण यांच्या पण अशाच प्रकारे पाकळ्या काढून घेऊया. मधला भाग बिलकुल घ्यायचा नाहीये, फक्त पाकळ्या पाकळ्या काढून घेऊया. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे या गुलाबांच्या पण आपण इथं पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर या गुलाबाच्या पाकळ्यांना पण अशाच प्रकारे आपण धुवून घेणार आहोत, जेणेकरून याला कुठं कीड वगैरे लागली असेल, बारीक कीटक असतात त्याच्यामध्ये, अळ्या असतात, त्यामुळे आपण यांना धुवून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे 1-2 पाण्याने स्वच्छ असं या पाकळ्यांना पण धुवून घेऊया. आणि त्यानंतर बघू शकता मंडळी, धुवून घेतल्या की अशाच प्रकारे इथं चाळणीमध्ये आता ठेवायचं नाही, आता फक्त यामुळे यांना आपण धुवून घेणार आहोत या पाकळ्यांना. आणि 1-2 ग्लास पाण्यामध्ये तुम्हाला जेवढं पाणी बनायचं आहे, तर आता हे साधारण आहेत 25 ते 30 गुलाब, म्हणजेच इथं मी 2 ग्लास पाण्यामध्ये या गुलाबाच्या पाकळ्यांना एक अर्धा तास असंच ठेवणार आहे आणि यावरती झाकण ठेवणार आहेत. अर्धा तास आपण या गुलाबांच्या पाकळ्या पाण्यामध्येच असेच थोड्याशा रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे, झाकण काढून बघूया आणि आपण हे पातेलं या पाकळ्यासकट असं उचलून गॅसवरती ठेवणार आहोत. तर मंडळी इथं बघू शकता आपण ह्या गुलाबाच्या पाकळ्या या पाण्यामध्ये गॅसवरती अशा शिजवून घेणार आहोत. म्हणजे ज्या गुलाबाच्या पाकळ्यामध्ये जो काही अर्क असतो ना ते या पाण्यामध्ये उतरतो. तर पाणी घेताना महत्त्वाची टिप्स म्हणजे पाणी तुम्ही स्वच्छ घ्या. तर मी तर स्वच्छ पाणी घेतलेलं होतं 2 ग्लास. तर बघू शकता 2 ग्लास पाणी घेतलेलं होतं. त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांनंतर गुलाबाच्या पाकळ्यांनी आपला रंग किंवा हे पाण्यामध्ये गुलाबाचा पाकळ्यांचा अर्क या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर पूर्ण रंग तुम्ही बघू शकता गुलाबाच्या पाकळ्यांचा आधी रंग काय होता आणि आत्ता रंग काय झालेला आहे. तर मंडळी पूर्ण पाकळ्यांचा रंग या पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि बघू शकता अगदी तुम्हाला पातेल्यामध्ये कलर दिसत असेल या भांड्यामध्ये की किती कलर आलेला आहे. तर पूर्णपणे कलर डाऊन झालेला आहे, लाईट कलर झालेला पाकळ्यांचा. अशाच प्रकारे आपण अर्धा ते 1.5 तास म्हणजे 2 ग्लासचा 2 ग्लास पाणी होतं तर त्या 2 ग्लासमधून जेव्हा 1 ग्लास पाणी म्हणजेच पाऊण ग्लास पाणी राहील तोपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर मंडळी बघू शकता एक अर्ध्या ते पाऊण तासानंतर हे पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे आणि 2 ग्लासमधलं फक्त आपल्या इथं 1 ते पाऊण ग्लास पाणी राहिलेलं आहे. तेव्हा आपण गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर हे पाणी आपण गाळून घेणार आहोत. तर मंडळी आपल्या इथं गुलाबजल थंड झाल्यानंतर तुम्ही हव्या तशा बॉटलमध्ये किंवा पहिले जर घरामध्ये तुमच्या गुलाबजलची बॉटल असेल त्यामध्ये पण तुम्ही भरू शकता. घरामध्ये प्लास्टिकची बॉटल किंवा स्प्रे मारण्याची एखादी बॉटल असेल तर तुम्ही त्यामध्ये पण भरू शकता. तर मंडळी अशा प्रकारे आपल्या घरच्या घरी हे गुलाबजल पण तयार झालेले आहे. आणि हे गुलाबजल आपण उन्हातून आल्यानंतर किंवा शरीरासाठी तुम्हाला तर माहीतच आहे गुलाबजल किती फायदेशीर असतो. डोळ्यांची आग होते किंवा डोळ्यांची जळजळ होते त्यावेळेस पण आपण गुलाबजल डोळ्यामध्ये टाकतो किंवा चेहऱ्यावरती पण आपण गुलाबजल लावण्याचा प्रयत्न करतो. डोळ्यावरती जर कुठं डोळ्याच्या साईडला डार्क सर्कल असेल, काळे डाग असेल तर आपण त्यावेळी देखील सुद्धा गुलाबजलचा वापर करू शकतो. तर अशी ही रेसिपी, या दोन्हीही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. गुलकंद कसे बनवायचे आपण ही रेसिपी आधी बघितली आणि त्यानंतर त्याच गुलाबापासून आज आपण गुलाबजल कसे बनवायचे म्हणजे त्याच गुलाबांचा वापर करून अगदी गावरान पद्धतीचे गावरान गुलाब होते आयुर्वेदामध्ये आयुर्वेदिक पद्धतीने जसं गुलकंद बनवलं जातं ही रेसिपी मी तुम्हाला सांगितली आणि त्यानंतर गुलाबजल कसे बनवायचे या दोन्हीही रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघवल्या आहेत. तर बघू शकता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.